नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. हवामानात बदल होतोय आणि बदल झालेल्या हवामानातून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता पण दिसत आहे. तो कोणत्या भागात, तो पुढे सविस्तर आता थोडासा आढावा घेऊयात थोडक्यामध्ये. विदर्भ पट्ट्यामध्ये येत्या 24 ते 48 तासामध्ये पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वाणी, चंद्रपूर, माकोना, गडचिरोली, देसाईगंज, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या ज्या भागातून आहे त्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे आर्वी, कोंडली आणि वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाणी ह्या भागातसुद्धा मध्यम, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. आणि दक्षिणेकडे येईल तसं पुसाड, करंजा, उमरेड ह्या भागातून हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढे पश्चिमेकडे जाईल तसं हिंगोली, वाशिम, करंजा ह्या भागातून सुद्धा अकोला आणि खामगावचा परिसर ह्या भागातून लोणार हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. परत खामगाव, अकोलाचा काही भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चिखली, जिंतूर, हिंगोली याचा दक्षिण भागातून उमरखेड, नांदेड, परभणी, परळी ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर पुढे मजलगाव, काईज, बीड ह्या भागात हलक्याशा पावसाची सरी येतील असं शक्यता दिसते. पैठण, जालना, सिल्लोड ह्या छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकडचा भाग, जळगावचा पूर्वेकडचा भाग ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि जळगावपासून पश्चिम उत्तरेकडे पावसाचा थोडासा जोर आहे. साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड ह्या सुद्धा भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि इकडे खाली <clears throat> Ahmednagar, Jamkhed, Karmala, Daund, Indapur हा जो परिसर आहे ह्या परिसरातून जेजुरीचा पट्टा ह्या बारामती ह्या भागातून हलक्यामध्ये पावसाची सरी येतील असं दिसतं. आणि सोलापूर, जत परिसर ह्या पट्ट्यातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. जत सांगली पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाची सरी येतील असं दिसतं. कोल्हापूर, निपाणी, बेळगावचा साईट आणि सिंधुदुर्ग परिसर, गोवा परिसर, राजापूर जे पश्चिम भागातील भाग आहेत त्या भागातून, पश्चिम भागातून कोकणपट्टीत बऱ्यापैकी गोरेगाव, दापोली, मुंबईपर्यंत मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा ह्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. नाशिक, मनमाड आणि इकडे पश्चिमे उत्तरेकडच्या साईडला नवापूर ह्या भागातून मध्यम, हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. 48 तासात पाहायला गेलं तर 48 तासात थोडासा बदल होणार आहे आणि त्या बदलामुळे संपूर्ण कोकणपट्टीत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. संपूर्ण कोकणपट्टीत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि बाकीचे उत्तर महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर हलक्या मध्यम सरी वारंवार येतील असं दिसत आहे. आणि इकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाडाचा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणकडच्या बाजूला हलक्याशा पावसाची शक्यता, म्हणजे सरी वारंवार मान्सून सरी आल्यासारखी येतील असं दिसतं आहे. जळगाव, अकोला, अमरावती जो काही उत्तर भाग आहे, कुठं पुसाडपर्यंत ह्या भागापर्यंत पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि नागपूर परिसर, विदर्भ पट्ट्यातसुद्धा पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन जोरदार.